नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपला हार्दिक स्वागत चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी भंडारदरा धरणातून विसर्ग वाढवलाय स्पील बेकेट मधून नऊ हजार दोनशे क्युसेस पाणी सोडलंय भंडारदरा आणि निळगंडे धरणाच्या पांडो क्षेत्रात पुन्हा पावसाचा जोर वाढला असून भंडारदरा धरणाचा पाणी साठा नऊ हजार सातशे एकोणनव्वद दल गफू अर्थात सत्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव टक्के झाल्याने तसेच धरणाच्या पांडो क्षेत्रात पर्जन्यमान चांगल्या प्रकारे होत आहे जलाशय परिचलन सूचीनुसार पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरिता भंडारदरा धरणातून विग्रूममधून आठशे वीस क्युसेकने व स्पील बे गेटमधून आठ हजार तीनशे ऐंशी क्यूसेकने पाणी सोडण्यात आले असे एकूण नऊ हजार दोनशे क्युसेसने विसर्गप्रवारा नदी सोडला असून सो, निर्वंडे धरणात पाणी जमा होते पाण्याची आवक वाढल्यास स्पील बे गेटमधून आठ हजार तीनशे वीस क्युसेस पाणी सोडले असल्याचं असे शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांनी सांगितले मागील दोन तीन दिवस या दोन्ही पांडू क्षेत्रात पावसाचे प्रमाण जास्त झाले असल्यामुळे धरणातून विसर्ग वाढवण्यात आलाय पावसाचा जोर वाढत असल्यामुळे ओढे नाले पुन्हा दुथडी भरून वाहू लागले धरणातून पाणी सोडण्यात आल्यामुळे निळवंडे धरणाचा पाणीसाठा वाढत असून धरण अठ्याऐंशी पूर्णांक सत्तेचाळीस टक्के भरले धरणाचा पाणीसाठा साठा सात हजार तीनशे अडुसष्ट दशलक्ष घनफूट झाला असून लोंडे धरणातून सात हजार सात क्युसेस प्रवरा नदीत पात्रात सोडण्यात आलाय शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी वसंत भालेराव प्रकाश चव्हाण रमेश सोनवणे बाळू भांगरे चंदू भगत चंदू उगडे आदिश लक्ष ठेवून आहे भंडारदरा धरणाचा पाणीसाठा वाढत असून सद्यस्थितीत धरण पाणलोट क्षेत्रामधील पर्जन्यमान बऱ्यापैकी असल्याने धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक बघता तसेच भंडारदरा धरणाच्या जलाशय परिचलन सूचीनुसार पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणाच्या संजव्यामधून नऊ हजार दोनशे क्युसेक क्युसे निसर्ग प्रवरा नदीपात्रात सुरू करण्यात आलेला आहे त्यामध्ये आवश्यकतेनुसार टप्प्याटप्प्याने वाढ करण्यात येईल त्यामुळे भंडारदरा ते निळवंडे जलाशयापर्यंत प्रवारण अधिकारच्या नागरिकांनी काळजी घ्यावी अशी माहिती शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांनी दिली आहे टिटवाडा न्यूज साठी प्रतिनिधी सचिन खरात अकोले तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद